मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नमो शेतकरी निधी योजना चा दुसरा जो हप्ता आहे तो कुठल्या दिवशी भेटणार, तसेच कुठल्या शेतकऱ्यांना भेटणार, त्यासाठी काय करायचं आहे, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर नमो शेतकरी योजनेचा जो 2000 रुपये जमा होणार आहे त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही, कसं तपासायचं आणि कधी जमा होणार हे पण सांगणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारद्वारे शेतकऱ्यांसाठी नुकतीच सुरू करण्यात आलेली ही नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पहिला हप्ता वितरित केलेला आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे की नमो शेतकरी योजना ही राज्य सरकार व केंद्र सरकारच्या धर्तीवर चालू नाही देणार, तर शेतकऱ्यांसाठी मोठी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या संयम बनवण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. आतापर्यंत या योजनेचा पहिले हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत, पण आता शेतकरी लवकरच या योजनेचा दुसरा हप्ता देखील त्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. काही दिवसामध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकार तसेच केंद्र सरकार लवकरात लवकर हालचाली करत आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना लवकरच नमो शेतकरी योजनेचा दुसरा वितरित हप्ता करण्यात येईल. तसेच हा हप्ता एप्रिल एंडिंगच्या दरम्यान शेतकऱ्यांना लवकरच येऊ शकतो. तसेच नमो शेतकरी निधी योजनेच्या शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ दिले जाते. तसेच मिळालेल्या माहितीनुसार योजनेचा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल. त्याचबरोबर pm kisan योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. म्हणजे शेतकऱ्यांना आता येत्या काळात 4000 रुपयाची आर्थिक मदत मोदी सरकारद्वारे करण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. तसेच काही दिवसापूर्वी pm kisan योजनेविषयी, नमो शेतकरी योजनेविषयी प्रसारमाध्यमातून बातम्या बघायला मिळत होत्या की यामुळे शेतकऱ्यांचे खूप जास्त अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे लक्ष घोषणाकडे लागून राहिलेले असून शेतकऱ्यांना असेच वाटत होते की तेव्हा खात्यामध्ये पैसे जमा होतात, परंतु योजनेची कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर या योजनेचा लाभ कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार? या केंद्र शासनाच्या माध्यमातून pm kisan योजना ही राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पूर्ण वर्षामध्ये खात्यावरती 6000 रुपये जमा सुरुवात झाली. त्याचबरोबर शेतकऱ्यांना राज्य शासनाद्वारे नमो शेतकरी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. पण या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी वर्षाकाठी 6000 रुपये आर्थिक मदत प्राप्त करून दिली. पण 2 वर्षाच्या दोन्ही योजनेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना वर्षाकाठी 12,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाऊ शकते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे 4 महिन्याला 2000 रुपये जमा होतात आणि आता त्याचसोबत नमो शेतकरी योजनेचे सुद्धाही 2000 रुपये जमा होतील. म्हणजे शेतकऱ्यांना आता मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करून दिल्यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मी I बटनमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून पहा. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. अशा नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.